मिरजेत राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी अभिजीत हारगे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याची कुटुंबियांकडून माहिती. माजी नगरसेवकाकडून ॲट्रॉसिटीचा गैरवापर झाल्याचा आरोप. मिरजेतील राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी अभिजीत हारगे व आकाश कांबळे यांच्या विरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अभिजीत हारगे यांच्यावर राजकीय हेतूने खोटा गुन्हा दाखल झाला असून प्रभागातील एक माजी नगरसेवक ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर करत असल्याचा आरोप या प्रकरणातील पीडित फिर्यादी महिलेच्या भावाने पत्रकार परिषदेत केलाय. यावेळी माजी नगरसेविका संगीता हारगे व आरपीआयचे नेते अशोक कांबळे यांनीही आरोप करत पत्रकार परिषदेत माहिती दिली.
काही दिवसापूर्वी माझे पती अभिजीत हारगे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आकाश कांबळे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये. वास्तविक पाहता ज्या महिलाने हा गुन्हा नोंद केला आहे त्या कुटुंबाशी आणि अभिजीत हारगे म्हणजेच माझा आणि त्या महिलेच्या कुटुंबाचं जे नातं आहे हे फार 20-25 वर्षापूर्वीचं आहे. आमचे कौटुंबिक नातं असल्यासारखं नातं आहे आणि त्यांच्या घरात त्यांचा मुलगा, ती महिला आणि त्या महिलेची आई असं यांचं कौटुंबिक वाद वारंवार होत होते. आणि एक ज्येष्ठ सामाजिक नेतृत्व म्हणून आणि आमचं त्या कुटुंबाशी असलेलं नातं म्हणून त्यांनी आमच्याकडं यांचा वाद मिटवण्यासाठी सतत त्यांच्याकडून आम्हाला मागणी येत होती. त्यासाठी आम्ही त्यांचा वाद मिटवायचा प्रयत्न केला, परंतु या वाद मिटवायच्या प्रयत्नाचा एका राजकीय व्यक्तीनं गैरवापर करून आकाश कांबळे आणि अभिजीत हारगे यांच्यावरती अशोभनीय असं किंवा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे, फक्त राजकीय द्वेषापोटी. आणि आकाश कांबळे त्याचबरोबर अभिजीत हारगे यांचं असलेलं राजकीय अस्तित्व येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्यांच्या राजकीय त्यांच्या पूर्ण संपूर्ण त्यांच्या राजकीय अस्तित्वाला धोका द्यावं, त्यांची जी नावलौकिकता आहे ती नावलौकिकता कमी व्हावं आणि या गुन्ह्याच्या आधारे येणाऱ्या निवडणुकी काळात या विरोधकांना त्याचा फायदा व्हावा ह्या हेतूने त्या महिलेस फूस लावून हा गुन्हा नोंद केलेला आहे. येणाऱ्या काळात आम्ही याचा सोक्षमोक्ष लावणार आहे. त्या संदर्भात आम्ही संबंधित प्रत्येक विभागाला भेटून आमच्या ज्या काही अडचणी असतील, आमच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे या संदर्भात आम्ही निवेदन देऊन आम्हाला योग्य न्याय मिळावा. कारण प्रत्येक वेळेला हारगे कुटुंबावरतीच या व्यक्तीकडून अन्याय का केला जातो आणि जाणून बुजून आम्हाला फक्त संपवण्याच्या हेतून हे करत आहेत. आणि हा जो गुन्हा झालेला आहे राजकीय द्वेषापोटी यात कोणतंही तथ्य नाही आहे.
आकाश राजू कांबळे, अभिजीत ह्या दोघावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. आंदोलन करत असताना त्यांच्या डिजिटल पोस्टरला त्यांचे फोटो घालून त्यांनी जोड्यानं मारून त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. आंदोलनाला सुद्धा आम्ही आंदोलनाच्या पद्धतीनंच उत्तर देणार आहोत. राजकीय पक्ष, पार्टी व संघटना बाजूला ठेवून हे माझ्या कुटुंबात घडलेला माझ्या पुतण्याचा विषय आहे, म्हणून मी या ठिकाणी आज प्रेससमोर आवाहन करू इच्छितो आहे, खोटी केसेस घालायचं बंद करा, नाहीतर तुम्हाला ह्या मिरज शहरामध्ये रस्त्यावर फिरू देणार नाही आम्ही. आणि जसं तुम्ही आंदोलन करशील त्याहीपेक्षा हजारोच्या संख्येनं आम्ही या ठिकाणी उतरून आंदोलन करू.